हे बघा, माझ्या क्लासमध्ये, माझ्या समर्थ क्लासेसमध्ये बघा, मी एक टिप्स देते तुम्हाला. जर लहान मुलं शब्द पाठांतर करत नसतील किंवा गार्डन वर्ड्स आहेत ते जे करत नसतील तर त्यांच्यासाठी एक गेम घ्यायचा. हा जो मी आज घेतलेला होता, तर दोन ग्रुप करायचे आणि एक शब्द आपण द्यायचा त्यांना, त्याच्यामध्ये कोणताही फ्रूटचा असेल, फ्लावरचा असेल किंवा कलर असेल, आणि त्याचा जो लास्ट आहे त्याच्यावरून त्यांना स्पेलिंग लिहायला सांगायचं, म्हणजे एखादा शब्द लिहायला सांगायचं. म्हणजे एक ग्रुप असेल त्यांना तो आधी शब्द आलेला असतो लास्टचा तो द्यायचा लिहायला, त्याच्यावरून ते तयार करतात आणि त्याचा जो लास्ट येईल तो बीवाल्यांना लिहायला द्यायचा. म्हणजे ह्याच्यामुळं काय होतं तर जे शब्द आहेत इंग्रजीचे वर्ड्स आहेत ते जास्त त्याच्यामध्ये ग्रास्पिंग लेवल होते आणि मुलांना वेगळं पाठांतर करावं लागत नाही. ह्या गेमच्या नादानी किंवा गेमच्या अट्रॅक्शनमुळे ते काय करतात तर ॲटोमॅटिक गेम खेळण्यासाठी शब्दांचं पाठांतर करतात आणि ग्लोसरी त्यांची वाढते. इथं जर त्यांना माहीत नसलेले शब्दसुद्धा जर दुसऱ्या मुलांनी लिहिले तर ते बघून त्यांची ग्लोसरी आहे ती वाढते. तर तुम्ही तुमच्या क्लाससाठी किंवा तुमच्या स्कूलमध्ये जर तुम्ही टीचर असाल तर किंवा तुमचे मुलं घरामध्ये अभ्यास करत नसतील तर तुम्ही हा गेम नक्की ट्राय करा आणि मला माझ्या चॅनलमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा.
I
आयवरून कुणाला येतोय? ई वरनं कुणाला येतोय? उठा पटकन इकडं. बी टीम, बी वाली तू बस खाली. ई वरनं तिला काय येतंय ते लिहू दे ना. इयर, ओके. आर तिकडं दे. रिपीट नाही झाला पाहिजे शब्द, पटपट पट लिहायचं. रो, हा पुढं डब्ल्यू, डब्ल्यू वर न येतोय का?
मला येतं परत एक.
खाली बसायचं. विंग, हा विंग बरोबर आहे. जी, जी आला रे, जी वरनं काढा. पटपट लिहायचं. गन. चला इकडं एन वरनं पटपट उठायचं. एन वरून शब्द लिहा. चला, ज्याचं चुकतंय त्याचा एक मार्क कट. काय आहे ते? निलेश. हा, एच, एच वरून चला. हॉकी, हा हॉकी बरोबर आहे.
बरोबर.
चला वाय वरनं इकडं,
तुम्ही दोघं उठना शिवाय झालं का बघ.
वाय वरून यू, हा YOU you. You वर ना आता
You R. अरे मला लिहायचं.
पुढं जा की तिथं मग. आठवते का नाही तर राजवीर तिला दे.
नाही मॅडम.
चुकलं, काय पण नाही लिहायचं ते, एक मार्क गेला.
एक मार्क गेला.
काय पण लिहायचं नाही, काय पण नाही लिहायचं.
गेला.
चुकलं, थांब, उठीत ना तू, उठ दे तिला. ए तुला येतो यू वरनं?
यू.
हा येतोय का? किती शब्द आहेत रे?
ए मी.